नमस्कार मंडळी, तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता वाजले सकाळचे अकरा. तर स्वागत आहे आज आपल्या एका आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मी तुम्हाला आज माझ्या सासरची home tour देणार आहे. तर इथं असा हा रोड आहे, इकडून एक रोड येतो, ह्या रस्त्याने पण आपण येऊ शकतो आणि तिकडून पण एक रोड आहे, ते आपण रस्त्याने आपण येऊ शकतो. आणि आलं की मग इथं आतमध्ये एंट्रन्स आहे, घरात जाण्यासाठी हा एक रस्ता आहे इथं. तर रस्त्याच्या इथं आलं का या साईडला एक गावचा पोल आहे, रात्रीची लाईट लागते छान मोठी तिथं, आता नवीनच झालाय तो. आणि हे असं झाड आहे इथं, फुलांचं शोचच झाड आहे. आणि वरती सोलर टाकी, इथं टॉयलेट बाथरूम आहे, ते मी दाखवलंच तुम्हाला नंतर. तर इकडं ह्या साईडला रुई आहे, देवरुई, बऱ्याच जणांना माहीत असेल हे. आणि इथे एक अगेन एक छोटस झाड आहे, शोचच आहे हे कोणतंही काय मला पण नाही याचं नाव वगैरे माहिती, वेगळंच आहे हे झाड. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. पहा, असं वेगळंच आहे, फुलं वगैरे तर नाही आहे त्याला, फक्त पानच दिसत आहेत. हे हा इथं हा ही व्हाईट कलरची फुलं आहेत, I think शोचच असेल हे पण. आणि इथं बघा आपलं जास्वंदीचं झाड प्रत्येकाच्या घरापुढं राहतच. आणि हे ना आपले गावठी गुलाब एकदम त्याचं झाड आहे बघा हे गुलाब. आता काय झालं सध्या कोण घरी नाही त्यामुळे पारती फुलं येऊन सुकून गेलेली आहेत. आणि इथे एक वेगळे पुन्हा जास्वंदीचं झाड बघ, हे अशी फुलं याच्यावरती. आणि इथं पण छोटी छोटी फुलांची झाड आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. छोटंसं झाड आहे, शोचच आहे, याच्यावर अशी फुलं येतात. एक त्याची नावं आता मला माहित नाही, पण हे चिनी गुलाब वगैरे असतात ना तर त्यांची, हे पण शोचच आहे. आणि हे कसले काय नाही ते जळाले वाटतं का. आणि हे याचं नाव काय आहे, अं, काहीतरी बोलतात, माझ्या लक्षात नाही आता, पण शोचच आहे हे पण. पण बघ ना किती छान वाटते ना. आणि हे आणि ते दोन्ही पण तीच. तर इथं पण तेच शोचे सगळे, बरेच बरेच एकसारखेच लावले, फक्त कलर चेंज. तर पहा, हा पण एक चिनी गुलाब आहे, फक्त व्हाईट कलरचा आहे, काय पिंक कलरचे असतात. आणि हे एक गुलाबाचं झाड आहे, याला वरती असं बांधलं. आणि हे ना ते बिजली का काय म्हणतात त्याचे वाटत झाड ना हो, फुलांचेच आहे, फुलांचंच आहे. आणि इथं पण बरीच फुलं आहेत बघा ह्या साईडला पण.
ही अशी तीच आहेत सेम, काही वेगळी आहेत, कलर चेंज आहेत बाकीच्यांचा. तर पहा इकडं पण, तर हे कसले काय ना मला पण नाही सांगता येणार, पण याला पण फुलं येतात अशी पिंक कलरची मोठी, ते एक. आणि इथं पण हे पण ना तिकडं पण आहे, घरी पण आहे, आम्ही लावलेलं आहे, ते छान फुलं येतात याला, बऱ्याच जणांच्या घरी असतात ते. आणि हे कसले हो, हे पण याला पण आहे ना अशी छोटी गजरा घालतो ना आपण, ती फुलं येतात याला, अशी अबोली कलरची, का अबोलीच आहे वाटतं, हा अबोलीच. आणि हे असं एक छान असं आंब्याचं झाड आहे मोठं. तर हा दोन तीन आंबे याच्यात मिक्स आहे कलम केलेला, तर दोन तीन प्रकारचे आंबे याला येतात. तर पहा हे असं मोठं झाड आहे आंब्याचं. हा आणि तर हे ना पान झाड, आपण नाही का पान खातो, ते पानाचं झाड आहे, ते असं पूर्ण वेल आहे त्याचा. तर आता बरेच जण लावतात बरं का घरी, मी बऱ्याच जणांच्या इथं पाहिलं हे असं झाड. आणि हे सीताफळीचं, हे याला पण बरेच वर्ष झाले मी पाहते, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून तुम्ही पाहतेच या झाडाला. हा तर इकडं इथं गाडी लावली आपली, आणि इथं पण पुन्हा एकदा झाडच आहेत. तर हे कसलं झाड आहे काय मला पण नाही सांगता येणार, पण बघा असे कांदे आहेत याला खाऊन, शोचच आहे वाटतं हे पण का नाही हो. आणि हे पण पुन्हा तेच हे पण. आणि बघा हे कसली बिजलीच ना हो का अस्टर हो, नाही अस्टरची वाटतं, अस्टरची. तर पहा ही अशी पिंक नाही पर्पल कलर छान वाटतो हा असा, बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच जणांना आहे मी असं पाहिलं. आणि हे नाही झेंडू, तर हे काय झालंय आता ना त्यांच्याकडून आहे ना तणनाशकचा पंप मारला गेला, त्यामुळे ते थोडीशी झाडं बरीचशी जळालेली आहेत, नाही तर झाड चांगले, ते पण शोचच वाटतं ना. आणि इकडं आपलं ब्रह्मकमळ,
कमल कमल
तर याला ना मध्ये भरपूर फुलं आली होती, बरीच फुलं आली होती, चार पाच तर फुलं आली ती, पप्पांनी आम्हाला व्हिडिओ पाठवला होता, तर छान फुलं आली ती. आणि
कमल आहे कमल
इथं एक गवती चहा आहे, चहाला लागतो तो आपल्या, तर पहा असा.
तो तो आहे ना काय ग?
आणि इथं पुन्हा एकदा गुलाबाचं झाड आहे, छान आहे पण गुलाब बरं का, तिथे कळी तर छान वाटत.
झाले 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 झाले
हा हे झाड आहे, झाड आहे, हा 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 इकडं वा इकडं वा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट प्रत्येकाच्या दारापुढं ती असते, ती म्हणजे तुळशी वृंदावन. सो मी लगेच त्याला हात नाही लावत, तर बघा होममेडच येते का नाही, कारण हे स्टँड घरूनच म्हणजे घरीच सासूबाईंनी तयार केले आणि त्याच्यावरती ती कुंडी ठेवली. तर पहा किती छान आहे तुळस, एकदम हिरवीगार आणि छान वाटते ना.
गाडी गाडी
आणि ही जी झाडं आहेत ना ती सगळी शोचीच आहेत. तर इथून अशी एवढी पूर्ण भिंत असल्यासारखं वाटतंय. तर इथं हे आणि ह्या साईडला जे पूर्ण तुम्ही बघताय ही झाडं, तर हे बऱ्याच जणांना माहीत असेल, त्या साईडची पूर्ण एवढं रोडपर्यंत सगळं आपलं हेच काय बोलतात तुरी, तुरीची डाळ वरणासाठी आपण हे करतो ना ते. हा आणि त्या साईडला शेवगा आहे, ते शेड दिसते ना तिथपर्यंतच आपला एरिया आहे. तर तिथं शेवग्याची झाडं वगैरे आहेत ती लावलेली आहेत. नाही नारळाच नाही. आणि त्या साईडला पपई आणि तिकडून दिसतात ना केळी, ते तुम्हाला मी दाखवून नंतर बाहेरून आलं दाखवणार आहे, आतून आलं. हा चला, तर हा छोटासा ओटा तयार केलेला आहे. आणि चला आता एवढासा अंगण आहे, तुम्हाला दाखवला मी हा परिसर. तर मुलांचं बघा कसं चाललंय झाडावर खेळायचं. रुदू खाली उतर. हा तू काय माकड आहे का, उतर खाली. तर चला, पहा असा गेट आहे घरापाशी, घराच्या पुढं हा आपला एंट्रन्स आहे. आणि इथे सकाळी आज दसरा असल्यामुळं छान माझ्या नवऱ्याने हार केलाय, लावलाय, मी पण केलाय तो आतमध्ये. तर बघा हा हे पण छान आहे बघा, हे शोचं किती छान वाटतंय. हे ना आपल्या बॉटल आहेत का बिसलरीच्या, तर त्या एका ते घालून त्याला असं होल पाडून मिक्स करून पहा किती छान केलंय, असं लटकवलंय. आणि मग त्याच्यात झाडं लावलीत. तर पहा तुम्हाला कसं वाटलं सांगा, घरच्या घरी D Y D I Y छान आहे ना. हा चला चला इकडे. तर ते ना ऍक्च्युली आता मला वाटतं पाण्याने जास्त खराब झालं. हा हा तर चला हा दरवाजा इथं लावायला लागतो, नाही तर मग तो पुढे येतो. आणि त्यासाठी दगड असा. तर चला स्वागत आहे तुमचं, welcome to home. चला तर इथं बैठक आहे आपली, म्हणजे पहिली ही पडवी होती, तर त्यांनी आता असं शेड ओढून आम्ही केले, आमच्या लग्नाच्या आधी बनवले. आणि हा आहे सोफा, त्याच्यावर आता सध्या सगळं पसरलंय, तर त्यामुळे ते थोडंसं इग्नोर करा, आम्हाला जायचंय ना त्यामुळे जरा गडबड चालू आहे. आणि इथं आमची फॅमिली फ्रेम आहे. तर फॅमिलीत आता मुलं नाही, तेव्हा मुलं नव्हती तेव्हा ती फ्रेम करून घेतली. त्या माझ्या सासूबाई, जाव आणि दीर, हे आम्ही दोघं, आणि ते आमचे पप्पा माझे सासरे. तर हे ना लग्नात माझी बहीण आहे ना, चुलत बहीण, तिने मला दिलतं हे लवचं, आणि आईंनी आमच्या छान असं फ्रेम करून घेतलंय. तर हे असं. आणि हा सोफा आहे ना तो पण माझ्या लग्नातलाच आहे. आणि हे आत्ताच आलेत ना, तर ब्लड डोनेट केलं त्यांनी, तर त्यांना हे झाड भेटले, इथं ठेवले त्यांनी. आणि आम्हाला ना दसऱ्याला बाजार भेटतो श्रीराम पतसंस्था, तर ते पण आता आणलंय, ते इथे ठेवलंय. आणि भेळ आणली बघा त्यांनी, भेळीचे पुढे आणि हार पण. आणि हे त्यांचं सर्टिफिकेट, आज ब्लड डोनेट केलं ते, ते सगळं इथंच ठेवलेलं आहे. हा हा आहे आपला टीव्ही युनिट. तर बघा किती मोठा टीव्ही. आणि हे ना लग्नातच भेटलेले आहे मला हे हे आणि हे असं छान डेकोर करून ठेवले, आपलं वरतीच लटकवलंय. ते रुखोदावरती देतात ना, तर ते येते. आणि ह्या आहे कोठ्या, बऱ्याच जणांना माहित असेल, आपल्या डाळी वगैरे काय असेल ते यात राहतं. आणि इथं खाली जे असेल ना, तर ते आपलं खोरं बिरं आम्ही ठेवत असतो. ही छोटीशी मांडणी आणि इकडं बस एवढं. आणि इथं आपली चेअर, इथं कॅलेंडर, तर इथं असा हे आपलं बैठक एरिया म्हणजे हॉल. आणि इथून आत दरवाजा आहे असा हे. तर असं आलं की हा आहे आपला किचन. चला तर हा पहा किचन, छोटासाच आहे हा आपला किचन ओटा, नॉर्मल जे लागतं ते. तर इथं आपले डबे वगैरे असतात, मीठ वगैरे, मसाल्याचा डबा जे डेली लागतं ते. आणि इथं टोपलंय आमचं. हा फ्रीज, फ्रीजवरती मिक्सर वगैरे असं. आणि ही एक छोटीशी मांडणी आहे, त्याच्यावरती जे आपलं नेहमीच असतं ते. आणि इथं ह्या साईड काय लोखंडाची एकदम जुनी पण पक्की बघा, तर याच्यावर असे डबे वगैरे मांडलेले आहेत. आणि ही आपली बॉक्स गिरण घरचीच आहे. आणि इथं ह्या साईडला याच्यात पण वाळवणीचे वगैरे ठेवलेले आहे उन्हाळ्यात. आणि ह्या साईडला पण डबे वगैरे, तांदूळ वगैरे, डाळी वगैरे त्यात ठेवलेले आहे. आणि ही अगोदर मोरी होती छोटीशी, तर ते आता बाहेर आहे, दाखवते मी तुम्हाला. तर चला इथून इकडे एक दरवाजा आहे हा. आणि पहिलं हे असं नव्हतं, आता चार पाच वर्ष झालेत घराचा मेकओव्हर केलेला आहे. अगोदर खाली, आता ही फरशी आहे ना खाली, अगोदर फरशी नव्हती, अगोदर आपली भुईच होती माझं लग्न झालं तेव्हा. आणि हे पण नव्हतं मध्ये, तर इकडं किचनच होता, पण हे पार्टिशन आता केलंय, चार पाच वर्ष झाले तेव्हा, कलर वगैरे दिला. तर चला या इकडं. तर इथं आल्यावरती हा बेडरूम, देवरूम किंवा बैठक पण म्हणू शकतो. तर इथं आल्या आल्या हा आहे ड्रेसिंग टेबल, हा पण माझ्या लग्नात भेटलेला बघा, इथं नाव आहे नाजूक.
हा हा फुगा फुगा पण आहे सईचा. तर इथं असं, तर याच्यात असते आईंचं सामान वगैरे काय ते. हा फुगा सईचा पहिला फुगा बा, नाही तर म्हणजे ती शांत होईल. ओके दाखवला. आणि इथं आहे कूलर, तो पण लग्नातच भेटलेला आहे. आणि हे आहे माझ्या सासूबाईंचं कबड, लय जुनं आहे ना हो, बरंच जुनं. किती वर्षाचं असं बरंच म्हणजे ते म्हटले त्यांनी घेतलेले आहे वीस एक वर्षाचे. पण त्यांनी ना आता कलर दिला वाटतं त्याला, पहिला ना वेगळा कलर होता, आता कलर दिलेला आहे. तर इथं कबड आणि इथं ह्या साईडला बेड. आता त्याच्या बॅगी वगैरे येतं, आम्हाला जायचं त्यामुळे आवरून ठेवलंय. आणि ह्या साईडला आपले नेहमीचे डेलीचे कपडे वगैरे असतात ते, हे आले का हे नाही तर पप्पा असतात ते लटकून ठेवतात. आणि इथं आहे इन्व्हर्टर. आणि इथं आपलं धान्य शेतकऱ्यांचं जे राहतं ते गहू बाजरी काय असेल ते. आणि आज पूजा केली आहे तर त्यामुळं इथं तुम्हाला दिसन दसरा आहे. व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसांनी येईल, पण आज दसरा आहे तर त्यामुळे तुम्हाला मी दाखवते. इथं असं आहे, हे आमचे देव घरचे. आणि तर हे आमचं देवारा. तर पावरती पण छान असं फुलांचं वगैरे डेकोर आईनेच ठेवलं असणार, ते छान वाटतंय ना इथं मोर पीस वगैरे. तर हे छोटस आमचं देवघर कसं वाटलं नक्की सांगा. आणि शक्यतो आणि इकडं बघा हे बटरफ्लाय, हा बऱ्याच जणांच्या घरात हे राहतं का नाही, आणि छान वाटतं जरा वेगळं काहीतरी. ए ऋतू. आणि ह्या साईडला इकडं आहेत गोदड्या, खाली आहे टीपॉय, तो पण लग्नातच भेटलेला आहे, पण त्याच्यावरती आम्ही गोदड्या वगैरे ठेवतो, तो काय आता सध्या यूज होत नाही. आणि वरती आहे एक माळा, बघा इथं वरती माळा आहे. तो बराच मोठा होता, आधी जुना होता ना घर तेव्हा असं इथपर्यंत होता. आता हे पूर्ण चेंज केल्यामुळं ना आता एका साईडलाच थोडासा, तर त्यात काय जे लागत नाही ते वरती राहतात काय वस्तू आपल्या. तर असं आहे इथं एवढा असा बेडरूम पण म्हणू शकता किंवा बैठक पण म्हणू शकता. तर ह्या साईडला इथे एक अजून एक दरवाजा आहे, हा इथं पुढेच जातो हॉलमध्ये. तर पहा इथून पण आपण येऊ शकतो, जाऊ पण शकतो, पण सध्या हा बंद असतो कारण आता तिकडूनच मुलं येतात जातात. तर असं हे इथून असं, इथून किचन. तर असं आहे आमचं छोटंसं घर. आणि शक्यतो जसं तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्यांचं घर असंच. तर तुम्हाला नक्की कसं वाटलं घर नक्की सांगा. आणि हा हार मी बनवलाय आज दसरा आहे म्हणून.
तर असं दाखवलं मी तुम्हाला आज घर आणि त्या साईडचा पण परिसर दाखवते. आता काय झालंय, माझ्या सासूबाई पण घरी नाही, आठ पंधरा दिवस झाले ते आपण गेल्यात पुण्याला आणि मी तर आले परवा संध्याकाळी, त्यामुळं घर थोडंसं तुम्हाला मिसी मिसी दिसत असेल तर थोडंसं इग्नोर करा गोष्टी, लहान मुलं आहेत तुम्ही समजू शकता, मला तर माहिती आहे. तर आणि तसं पण आपण शेतकरी घर आपले असेच राहतात. तर हे ना म्हणजे खूप जुनं आहे, यांच्या आजोबांनी बांधलेलं घर आहे. तर चालले आज आज उद्या उद्या आमचं पण प्लॅनिंग, तर पाहू तुमची साथ राहिली तर नक्कीच करू. तर आता तुम्हाला ह्या साईडचा परिसर दाखवते. मी जसं बोलते ना तसं सईने लगेच बोललं पाहिजे. आणि इथे ना हॉलमध्ये ना काय झालंय, ट्यूब जरा बिघडलेली आहे त्यामुळं एवढी लाईट नाहीये, आणि तर किचन वगैरे मध्ये तिथं आहे. तर इथून इकडं आलं ना तर या, तर पहा इथं मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत आईंनी. इथं मिरच्या, इथं वांगे, आता ती खराब झाली, उलागलेली आहे. आणि हे तिकडं सगळं सोयाबीन आहे हे आपलं, हे पूर्ण तिथं सोयाबीन दिसतं ना ऊसाच्या तिथपर्यंत, तिथपर्यंत वावर आहे आपलं. तर तिथं आणि तिथून इकडं ह्या साईडला, आणि इथं आहेत केळी, ह्या पण आपल्या घरच्या आहेत. तुम्हाला दाखवू का केळीचे घड पण आलेले आहेत. तर पहा बघा केळीचे घड, मी दिसते का घडमध्ये? हा सईला पण लगेच हात लावायचा. हा नाही अजून एकदम कवळी नाही तर नेली असती, पण छोटी. हा अजून पण एक आहे, दाखवते मी तुम्हाला. तर पहा इकडे, तो पहा तिकडे घरा गेला, दाखव. असे दोन घड आले, तो पार पत्र्यावर गेलाय. आणि वरून बघा असं वरती तिथं आपला डिश टीव्ही आणि कौल आहेत सगळी वरती, दोन ठिकाणी फक्त काचा बसवल्यात उजेड येण्यासाठी. आणि हा पपईचं पण झाड, तर दोन तीन पिकलेले आहेत, जाताना बघू काढता आलं तर नेऊ. आणि इकडं आपलं हेच, इकडं पण शेवगा, हे शेवग्याचं झाड आल्यात त्याला पण शेंगा बऱ्यापैकी. आणि ही तूर, तुरीची डाळीसाठी तूर. हे इकडं घर, आणि हे तर एवढं दाखवले तुम्हाला. तर घराच्या ह्या साईडला आमचं हे एवढं असं मोठं शेड आहे, खूप मोठं शेड आहे. त्याला सेटनेट लावलेली छान. आणि या आतमध्ये थोडा थोडा अंधार दिसेल कारण आभाळ आहे, पूर्ण वातावरण एकदम पावसाचं झालेलं आहे. तर हे इकडं ही आहे माझ्या सासूबाईंची स्कूटी.
हम्म, हा सही बघा. हा थांब थांब झाकून ठेव. आणि ही कॉट आहे, एकदम जुनी आहे. आणि हे ना जाळ्या याच्यात कांदे वगैरे भरून ठेवण्यासाठी ते असते ती. आणि हे एक जात, हे आमचं घरचं जात आहे, किती मोठे पहा. हम्म. हा माझ्या नवऱ्याची आणि माझ्या धीराची हळदीची जळली असणार ना, हा आमच्या हळदीची जळलेली. तर ते ड्रीप वगैरे बऱ्याच जणांना माहित असेल शेतात लागतं ते. आणि इथे एक परत अजून एक कॉट आहे बघा. आमच्याकडे लय खाट आणि लय गादे आहेत. आणि हेच आपली अवजार, काय बोलतात त्याला, नांगर, हे सारं यंत्र वगैरे काय असतं ते शेतासाठी लागतं ते. हा ते इथं हा सगळं ठेवलेलं आहे. आणि चूल बघा, काय प्रोग्राम वगैरे असेल ना तर चूल हवीच आणि असतेच आपल्याकडे. इथं चूल वगैरे पण मांडलेली असते. सरपण हे पुन्हा हे असं इथं ड्रम वगैरे जे लागतं ते. आणि वरती आहे लसूण, इथंच बांधून ठेवलाय, तो आपल्याला वर्षभर लागतो तो. हा गावठी. हा हा सईला लगेच हात लावायचा. आणि इथं इथं आम्ही ना कपडे धुतो, हे कपडे धुण्यासाठी. तर इथं नाही आमची लई मोठी टाकी बघा, याच्यात आहे ना पाणी भरपूर. आणि इथंच कपडे वगैरे असतात. आणि कपड्यांचा दगड बघा किती मोठा आहे आणि एकदम छान आहे, छान असे कपडे निघतात. तर हे खास कपडे धुण्यासाठी. माझ्या मागे पोरांची लुडबुड लुडबुड असतात. मी बोलते ना तसं सई माझ्यापेक्षा मोठी युट्यूबर व्हायला बसलीये प्रॅक्टिस करून करून. आणि इकडं आहे ह्या साईडला बाथरूम आंघोळीचं आपलं, आणि इकडं टॉयलेट, हा न्हाऊ, आणि इकडं टॉयलेट. तर हे असं आहे. इकडे ह्या साईडला शेड वगैरे मोठं, तर बघा भरपूर मोठे. आमचं हे झालं होतं, काय बोलतात तो, अं, जागरण ना, लग्न झालं ना तेव्हा आमचं इथे जागरण वगैरे झालं होतं ह्या शेडमध्ये. सगळे बरेच पाहुणे रावळे बसलेले इथं बाहेर पण. तर बघा बरंच मोठे शेड, जेवढं घर आहे का तेवढंच शेड पण असेल, किंवा घरापेक्षा पण मोठे शेड. हा बरंच मोठे. चल तर अंगण वगैरे सगळं मी तुम्हाला जेवढं म्हणजे दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवलंय. तर पहा हे असं सगळं. आणि इथं मुलांना वगैरे खेळायला असं छान आहे. तर चला दाखवलंय मी तुम्हाला आज आमचं home tour माझ्या सासरचं. तर काही चुकलं असेल किंवा काही राहिलं असेल तर समजून घ्या. तर चला दोन तीन दिवसांनी येऊ शकतो हा व्हिडिओ, नाही तर म्हणतात आज दसरा आहे, तर अजून दोन तीन व्हिडिओ पण राहिलेत माझे एडिटिंग करायची. तर चला याच विषयावरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.